हा, हे अटल सेतू. वा वा.
स्पीड लिमिट किती आहे?
लिहिले नाही तर परत त्याचा फाईन येईल.
त्या गाड्या स्लो चालल्या.
स्पीड लिमिट पण नाही लिहिलंय.
अजून सुरू नाही झालं. आता हा टोल येईल.
अटल
ते
झाला की सुरू अटल.
अरे, खाडी आहे.
अच्छा, हा खाडीवर आहे का? अच्छा, ही दाखवते तुम्हाला. ही ही खाडी आहे.
शिवडी.
एवढी मोठी खाडी आहे, बापरे. दिसते पूर्ण खाडी आहे आणि आपण आज खाडीवरून चाललेलो आहोत.
कसं येणार?
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
ते तुला कोण टावर देणार?
अरे, त्यावेळेस फाईन नाही मारत. जर लेफ्ट नाहीये तर तुम्ही लेफ्ट घेऊ नका ना तिथे गुगल. हा, बोर्ड पण लेफ्ट होता ते.
बोर्डच आहे.
म्हणजे लेफ्ट आमची गाडी आणि आम्ही त्यांना सांगतोय की इथे लेफ्ट टर्न दाखवलं म्हणून आम्ही लेफ्ट घेतला.
असेल.
हा, पण मग लायसन बघितलं, मग बघितलं, नाव वाचलं, शिंदे, अच्छा शिंदे, ठीक आहे. स्टँडवर ठेवलाय, त्या सुधारायला लागतं. खूप पाऊस आलाय, बापरे. नेटवर्कचा खूप इश्यू आहे, कारण अर्थातच आपण ह्याच्यावर आहोत ना, खाडीवर. समुद्र आहे ना हा? हा, तर आपण समुद्रावर आहोत, त्याच्यामुळे आता ते टॉवर नाही आहे, त्याच्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम आहे आणि पाऊस पण खूप चालू. तुम्ही पाहू शकता, एकदम ढगाळ वातावरण आहे. हे ट्रॅफिक मधून वाचायला होतं या ह्याच्याने. एवढंच याचा टोल जास्त आहे, पण आहे छान, मस्त एकदम रस्ता. ₹400 टोल आहे ना? 400, हा, ₹400 टोल आहे याचा बहुतेक.
चला जाऊया जाऊया. पावसाला पण ताल आलाय आता. आज सकाळपासून खूप पाऊस आहे. ठाण्यामध्ये पण खूप पाऊस होता. चला, कोण कोण कुठून कुठून पाहत आहे आपलं live, नक्कीच कमेंट करा. हा आहे अटल सेतू मार्ग, मुंबई उरणला जोडणार. कोण कोण या रस्त्यावरून गेलंय, कोण कोण या हायवेवरून गेलंय, या मार्गावरून गेलंय, कमेंट्स करा. असा हा अटल सेतू मार्ग आहे. मस्त जाता येतं सुसाट. स्पीड लिमिट किती आहे लिहिलेलं नाही ऍक्च्युली, म्हणून गाडी आम्ही स्लोच घेतली. स्पीड लिमिट किती आहे? मस्त जाता येतं सुसाट एकदम. सुसाट म्हणजे शांततेमध्ये. आपण स्पीड लिमिट तर पाळणारच आहोत, पण शांततेमध्ये जाता येतं. म्हणजे ट्रॅफिक नाही आहे, गाडी आपल्याला सारखं थांबवावी नाही. किती 20 मिनिटं ना हा ब्रिज हा मार्गावर?
स्पीड.
हे लोकांचा स्पीड काय जास्त आहे? आपल्या मागून पुढे चाललेत सगळे. आपला स्पीड जरा जास्तच कमी आहे का? नाही, 60चा स्पीड आहे, ठीक आहे, बरोबर आहे. हा समुद्र आहे. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते उघडून. हा पूर्ण समुद्र आहे आपला. समुद्रावरून आपण चाल.
तर आता हे साईडमुळे मग समुद्र दिसत नाहीये. हा आपण पूर्ण आपण जे पण ते समुद्रावरूनच चाललोय. आता येईल बघा थोडं मोठं. रेस्क्यू स्टेशन दिसतंय, हा पूर्ण समुद्र आहे तिकडे आणि समुद्रावरून चाललोय. शिवाय पाऊस आहे, खूप छान वाटतंय एकदम भारीच. इथे फिरायला. तर उलवे, बेलापूर, JNPT आणि पुणे या चार ठिकाणी आपण या अटल सेतूवरून जाऊ शकतो, या मार्गावरून जाऊ शकतो. हे बघा, इकडे उलवे दाखवत आहे आणि आपल्याला JNPT street आपल्याला तिकडेच ना, JNPT ना. ओके. तर असा हा अटल सेतू. खूप दिवसापासून त्यांना त्यांच्या मागे लागली होती मिस्टरांच्या की एक दिवस अटल सेतूवरून जाऊया. आज फायनली ती इच्छा पूर्ण झाली. अटल सेतू मार्ग पाहायला मिळाला. असा हा अटल सेतू मार्ग आहे. अजून टोल आला नाहीये. बघूया टोल किती आहे.
बेलापूर.
काय?
उरण 18 किलोमीटर.
अच्छा, एवढा लवकर? उरण फक्त 18 किलोमीटरच दाखवतोय. वा, सुसाट आलो एकदम मस्तच. स्पीड लिमिट जास्त नाहीये. हे बघा, 80चाच आहे. 80 स्पीड लिमिटने चाललेलो आहे. आता इथे पुढे टोल आहे. टोल आलेला आहे. कसला मस्त टोल. टोल किती आहे बघूया आपण. तो पण तिकडे सिग्नल आहे, गेला ना तो ब्लॅक वाला, ब्लॅक गाडीवाला.
I think toll दिसते का तुम्हाला? हे बघा, मी थोडं फास्ट करते, जवळ थोडंसं झूम करते. हा आहे टोल. काय आलं?
काय?
<laughs> आणि हे आहे बाजूला काय आहे? मुख्य नियंत्रण कक्ष, मेन कमांड कंट्रोल सेंटर आहे. हे कसलं आहे काय माहित नाही. आणि हा आहे टोल. तर आपण बघूया आपल्याकडे पण टोल मागतायत का? युनिफॉर्म वर आहेत तर माहित नाही, कारण पहिल्यांदा चालू आहे. हे बघा टोल, टोलचा रेट बघा.
एअरफोर्स.
कारचा 250 रुपये आहे. अच्छा,
Thank you.
चला, आपल्याकडनं टोल घेतलेला नाहीये, फ्री आहे, फ्री सर्व्हिस मध्ये आहोत. तर थोडासा फायदा त्याचा मिळालेला आहे आपल्याला. 250 रुपये आहेत आज आपले. चला, चांगले आहे. देशाची सेवा करतो तर काहीतरी मिळतं. हे छान मस्त मस्त वाटतंय हे एकदम. असं डोंगर खोदून बनवलंय काही. दोन्ही साईड.
हे बघ आता किती आहे.
हा, अच्छा, हे टाकू.
ते टाक. पण उरण काय टाकायचं?
उरण, उरण काय टाकू? उरण तर जाऊया.
त्यांना लोकेशन पाठवायला.
ते मागच्या वेळेला होतं ना त्यांचं लोकेशन.
नुसतं उरण टाकू पहिले? हा,
ते टाकत
मग ते गेल्यावर कळेल की आपल्याला किती आपण नेहमी जे टाकतो ते. हो, मस्त. जैन JNPT काय आहे? काय आलं? भुलभुलैया आहे रस्ता, भूलभुलैया. 300 मीटर असं दाखवतं.
In 300 meters, merge with National Highway 348.
ती कोणती कॉलनी? JNPT ना? त्याचं काय ना, ती आपल्याला जाताना लागते की राईटला. आणि फायनली आपण अटल सेतूवरनं उतरलेलो आहोत खाली. आणि इथे अटल सेतू संपलेला आहे. आता हा उरण JNPT रस्ता चालू झालाय.
Continue on National Highway 348 for 6 kilometers.
मला मुंबईला टाकायचं.
<laughs> तिकडे जायचं मग आपल्याला राईट. हे बघा, हा इथून पुन्हा आहे मुंबईला जायला अटल सेतू मार्ग. इथून गेलो की पुन्हा मुंबईत गेलो असतो, म्हणजे चुकायला होऊ शकतं इथे. त्याच्यामुळे कोणताही ब्रिज चढताना थोडं विचारा पहिले आणि मगच चढा, कारण एकदा चढला तुम्ही ब्रिजवर की डायरेक्ट मुंबईलाच, मध्ये कुठेही तुम्हाला मग रस्ता नाहीये. तर असं आहे. तर चला, आपण अटल सेतू पाहिलं, आता आम्ही उरणला जातो. तिथे गेल्यावर मग व्हिडिओ बनवते आणि मग तो तुमच्यासोबत शेअर करते. चला बाय.